हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज कार्तिकच्या पप्पाचा वाढदिवस आहे, तर आज बेत काय काय बनवणार सांगते तुम्हाला. पनीरची भाजी, पुलाव भात आणि नान रोटी. तर त्याच्या अगोदर ना हे बघा बेसिक तयारी करून ठेवली, तुम्हाला दाखवलं ते. आता बघा कुकर घेतलं, कुकरमध्ये तेल टाकलं, मस्तपैकी असं भरपूर असं तेल टाकलं. त्याच्यात बघा जिरं टाकले एक चमचा, राई टाकली एक चमचा, त्याच्यानंतर खडे मसाले टाकलेत. त्याच्यानंतर काय टाकते बघा मी, कढीपत्ता, आलं लसूणचं टेस्ट टाकणार आहे, त्या मिरच्या, कांदा, टमाटर मस्तपैकी असं फ्राय करून घेते. गुलाबी रंग येईपर्यंत छानपैकी असं भाजून घेते सगळं. आणि टमाटर त्याच्यात शिजायला पाहिजे, कांदा आणि टमाटर मस्तपैकी शिजायला पाहिजे तसं भाजून घेते त्याच्यात. तर चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत भाजून झाले. आता त्याच्यात बघा शेजवान फ्राय राईस टाकते, हळद टाकते, त्याच्यानंतर गरम मसाला आणि धना पावडर मसाला, हे सगळं एक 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 चमचा म्हणजे अर्धा अर्धा चमचा टाकलं तरी चालतं. चांगलं भाजून घ्यायचं. आणि तांदूळ, वाटाणा आणि फ्लावर ह्याचं मी भात बनवणार आहे, पुलाव भात. हे सगळं मस्तपैकी धुवून घेतलं, 5 मिनटं भिजत ठेवले आणि छानपैकी असं एकजीव करून घेते. त्याच्यानंतर जेवढं त्याच्यात पाणी बसते तेवढं पाणी टाकून घेतलं आणि कुकरची झाकण लावून घेते. दणकून 3-4 शिट्ट्या लावून घेते आणि वरतून चवीपुरतं मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर परत हलवून घेते आणि शिट्ट्या दणकून शिट्ट्या करून घेते. आणि ते शिट्ट्या होतात तोपर्यंत कार्तिकच्या पप्पाचा वाढदिवस केला आहे, फोटो काढले. शेवटला मी तुम्हाला फोटो त्यांचं दाखवते, फोटो काढले त्यांचा वाढदिवसाचा. तर साधं सिंपल आमच्या तिघांचंच केलं आहे आम्ही, काय कोणाला बोलवायचं आणि काय नाही, आम्ही तिघाच. तर बड्डे केला आणि त्या 2 पोरांना बोलवले, तर ते गेले आणि मस्त की आम्ही खाऊन घेतला. कार्तिकचे पप्पा खात नाही आणि केकवर आमच्या दोघांचा ताव मारला आणि तर केक खाऊन घेतलं. त्याच्यानंतर मग पनीरची भाजी करायला घेतली. हे बघा एव्हरेस्ट पनीर बटर मसाला मिक्स, हे जे ना मसाला आहे ना एका वाटीत बाउलमध्ये घेते. त्याच्यानंतर एक वाटीपेक्षा थोडंसं कमी असं दूध टाकून घेते, चांगलं हलवून घेते, एकजीव करून घेते, 5-10 मिनटं ठेवते. हे बघा चांगलं गाठी वगैरे सगळं फोडून एकजीव करून घ्यायचं आणि 5-10 मिनटं ठेवते. त्याच्यानंतर मसाला करायला घेते, कांदा, टमाटर, आलं, लसूण आणि इथं बघा पनीर आणि त्याच्यानंतर उकळून घेतलेले वाटाणे. आता एक कढई घेतली, कढईत तेल टाकून घेतं आणि पहिले पनीर भाजून घेते. हे बघा पनीरचे तुकडे केले ते चांगले भाजून घेते.
आणि ह्या पनीर भाजताना ना जास्त तेल टाकायचं माझ्या लक्षातच नाही, थोडंसं लागलं खाली. असो, आता त्याच्यातच ना कांदा, टमाटर आणि आलं लसूण हे टाकून चांगलं फ्राय करून घेते. आणि पनीरची भाजी मी पहिल्यांदा माझ्या घरात करते. कार्तिकच्या पप्पाच्या वाढदिवसानिमित्त घरात पनीरचा बेत करायचा मुहूर्त आला. तर पनीरची भाजी मी भरपूर खाल्ली आहे, म्हणजे हॉटेलमध्ये सारखं जातो ना महिन्याला 2-3 वेळा, तर सारखं पनीरची भाजी खाते. पण पहिल्यांदा घरात केले तर मग कार्तिकचे पप्पा आणि कार्तिक दोघं चिकन खातात, चिकन मटन खातात आणि मी पनीरची भाजी खाते. पण खाते म्हणून कधी मी घरात नाही केलं. तर पनीरची भाजी खायचं असलं तर बाहेरून ऑर्डर करून घरात पण मागवते. तर पनीरचं फुल मागवलं तर घरात दोघं पण मी आणि कार्तिक खातो. त्याच्या पप्पाला एवढं काय आवडत नाही, मी आणि कार्तिकच खातो. त्याच्यासाठी मी बाहेरून मागवते. 2-3 वेळा बाहेरून मागितलं आणि बाकीच्या वेळा आम्ही बाहेर जातो. पहिल्यांदा केलं आहे तर म्हणून बघू आज करावं म्हटलं आणि केलं. कांदा, टमाटर, लसूण, अद्रक ते भाजले ना चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेतलं. त्याची पेस्ट काटली, पेस्ट करून घेतली. त्याच्यात ना कोथिंबीर टाकलं, सगळं पेस्ट काढून घेते. हे बघा, 2 बॅचमध्ये होते तर 2 बॅचमध्ये करून घेतलं. हे सगळं एकजीव काढून घेते एका वाटीमध्ये. हे बघा, तिथून पण काढून घेते. आता त्याच कढईत ना तेल टाकून घेते भरपूर असं. तर आता ती कढई कशाला वाया घालायचं, त्याच कढईत करून घेते. भरपूर असं तेल टाकून घेते. त्याच्यानंतर ती ग्रेव्ही केलेली ती टाकून घेते. चांगलं भाजून घेते ते ग्रेव्ही. तर पहिल्यांदा करते तर कसं होते शेवटला तुम्हाला सांगते. तर चांगलं असं मस्त की भाजून घेते चांगलं तेल सुटेपर्यंत. त्याच्यानंतर ते मसाला केला आहे ना तो मसाला सगळं टाकून घेते त्याच्यात. दही टाकलं तरी चालतं, दुधाची साय टाकली चालते, दूध टाकलं चालते. तर हे चांगलं एकजीव करून घेते. आणि बटर चांगलं भाजून झालं ना आता वरतून बटर टाकून घेतले. तर छोटे छोटे 2 टूप आहेत, आता मोठा आहे म्हणून त्याचा अर्धा टाकले, नाहीतर छोटे छोटे 10-10 रुपयाचे असतात ना टूप, ते 2 टाकायचे, 2 नाही तर 3. तर आता माझ्याकडं असं मोठंच आहे त्याच्यासाठी त्याचा अर्धा टाकलं मी. चांगलं भाजून घेतलं की पाणी टाकायचं त्याच्यात आणि त्याच्यावरतून ना लाल मसाला आवडीनुसार आपलं तिखट टाकायचं. हे बघा, तिखट टाकून घेते. हे बघा, पहिलं टाकलं चालते, नंतर टाकलं तरी चालते. आणि आता चांगलं भाजल्यानंतर पाणी टाकलं मी आणि खळखळून 2 उकळे येऊन दिले. त्याच्यानंतर मग वाटाणा टाकला आणि मीठ टाकलं. आता झाकण लावून ठेवून घेते.
चांगलं उकळायला पाहिजे. त्याच्यानंतर मग पनीर टाकलं की मग पूर्ण पनीर ना म्हणजे फुटतात. त्याच्यासाठी शेवटला पनीर टाकायचं आणि पूर्ण पाणी आटलं, चांगलं शिजलं आहे आणि गाढ पण आलं आहे. आणि वाढताना काजू टाकताना विसरून गेली म्हणून आता वरतून टाकले मी. वाढताना काजू टाकायचे, काजू आणि टाकायचं, वाटून घ्यायचं. तर मी विसरून गेली, त्याच्यासाठी काय केलं माहिती का, काजूचे ना 10-12 तुकडे घेतले, ते टाकले. त्याच्यानंतर पनीर टाकलं आणि चांगलं एकजीव करून घेतलं आणि झाकण लावून ठेवून घेतलं. हे बघा मस्त झालं आहे आणि एवढं छान वाटायला लागलं आहे, तर टेस्ट पण चांगली झाली असेल. झाकण लावून ठेवून घेते. आणि मी ना बाजारातून ना हे आणले परोठा. हे बघा पराठा आणले, असे 2 पाकिट आणले, 100-100 रुपयाला भेटते 2 पाकिट. तर कोणत्या पण स्टोअरमध्ये भेटते किंवा आपला मॉलमध्ये पण भेटतात ते. तर हाफ कुकिंग असतं हे. तर हे पराठा फ्रीजरमध्ये ठेवायचं, वरती फ्रीजमध्ये नाही, फ्रीजरमध्ये ठेवायचं. एक तवा घेतला आहे, तव्यामध्ये तेल टाकलं, बटर टाका, तूप टाका, तेल टाका, काही टाका. तर मस्तपैकी पहिले तवा गरम होऊन द्यायचं, त्याच्यानंतर तेल टाकायचं, त्याच्यानंतर एक साईडला भाजून घ्यायचं पहिले, मग दुसरी साईड करायचं. आणि हा पराठा ना पनीर बरोबर, छोले मसाला बरोबर छान लागतं. सगळ्यात पहिले म्हणजे श्रीखंड, आम्रखंड आणि बासुंदी बरोबर खाऊन बघा, एवढं सुंदर आणि छान लागतं. पुरीपेक्षा हे छान लागतंय मला ना. मला खूप आवडलं हे. 2-3 वेळा आम्ही 3-4 वेळा आणले. बड्डेच्या दिवशी पण आणलेलं मी. तर ते काय मला गडबडी झालं म्हटलं, दाखवलं नव्हतं मी, नाही तर बड्डेच्या दिवशी पण आणलेलं, कार्तिकच्या बड्डेच्या दिवशी. मग तेव्हापासून आम्ही जेव्हा आठवड्या महिन्यातून एकदा तर आणतो. काय स्पेशल बनवायचं असलं तर हे करतोय. म्हणून आज तुम्हाला दाखवा म्हणून तुम्हाला दाखवते की हे ना पनीरची भाजी बरोबर, छोले मसाला बरोबर हे चांगलं लागतं भाज्यांबरोबर. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हटल्यावर ना श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी बरोबर खूप सुंदर लागते. तुम्ही पण एकदा पुरीपेक्षा हे खाऊन बघा, भारी लागते, एक नंबर लागते. तर हे सगळं आता भाजून घेते 2-3 आणि स्वामींना दाखवते. स्वामींना दाखवून झाल्यानंतर मग आम्ही जेवतो. तर आज केक पण कापला, स्वामींना दाखवला. थोडासा उशीर झाला, केक दाखवला, स्वामींना पण दाखवला. आता हे नैवेद्य बनवते हे पण दाखवते. आणि काय काय क्लिप आहेत ना ते मिसमॅच झालेत त्याच्यासाठी. तर हे सगळं व्यवस्थित भाजून घेते, मग स्वामींना दाखवते, मग आम्ही जेवतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बघा आजचा बेत आमचा असा आहे. जास्त फोटो नाही काढला, फक्त केकचा आणि 2-3च फोटो काढले. आणि आम्ही धबधबाच्या इथं तर भरपूर फोटो काढले म्हणून इथं नाही काढले. असो, तर सगळ्यांना गुड नाईट.